होय मालक, सकाळ सकाळ हे ऊस तोडायला लागलात तुम्ही. नवा फड आहे नाही आपला? नवा फड आहे नाही आपल्याला ह्यो?
नवा नवा फरक.
आहे का नाही? ऊस चांगला आहे. ऐका ना, त्या तिथं मिरची आहे ता, इथं बांध आहे, मिरची आहे.
मालक आले घेऊन.
मालक आल्यावर नाही, आता जाऊन पुळपुळ आणते. वांग्याचे एक दोन तीन झाड आहेत.
नाही, नाही, मालक आले.
त्या बघ, जाऊन आणते की मालकाला काय माहिती होतं या.
चोरी करू नये बाबा.
अहो ते मालक म्हणल्यावर मग पुन्हा घेऊ नका म्हणल्यावर मग.
हो, मालक घेऊन येतो.
हा.
त्याचा फळ तोडायला घेऊन देत असते.
त्याचा पण नाही ते. इथून वेगळा मालक आहे, ते वेगळा मालक आहे.
मालक वेगळा नाही, वाटकरी वेगळा आहे. मालक.
अहो मालक वेगळा आहे खरं मालक.
नका बाबा आपल्याला.
अहो लय मोठं नाही की आणि तुळच्या कांते काय पोतं भरून आणायच्यात काय मला?
ते मालक आले, मी आणतो त्यांच्याकडून उगाच आणले.
आणि त्यांनी नाही दिले तर मग?
नाही दिले तर विकत आणतो.
लयच हुशार आहेत बाया.
असं मारीन ते माणूस.
हा.
ऊस
हो, त्याला काय माहिती होणार आहे आपण आणलेल्या?
माहिती होत असते बाबा.
पण मी माहिती होऊ देत नाही.
नाही नाही, आपल्याला नाही, आपण विकत आणतो. आपण लोकांच्या परगावाला आलेलो आहे, परदेशात. परदेशात म्हणजे पुढं कोणा बोलणं खा 10 रुपयाचं.
परदेशच आहे माहिती का?
त्याच्यामुळं आपल्या आपल्या पद्धतीने आपण राहायचं, मग लोकांचं बोलणं खायचं नाही.
पण बोलणं काय सारखे आणायचंच नाही, चार आणायच्या, गटुडं बांधायचं, कुंक ठेवून.
अरे रात्र दिवस कष्ट करते तर ते माणसानं देखत नेलं, किती नेलं तरी काय वाटत नाही, पण चोरून एक बी मिरची घेतली का बेकार असते.
हा. हा.
सांगितलेलं ऐकत जरा. ही टोपी भरून आणतो पण.
लेकरं लागली तापायला. हा.
हा बघ, ही टोपी आहे का?
हा.
मालक आलं की ह्या टोपी भरून आणतो.
हा.
ह्याच्यात नाही म्हणलं तरी बी 1-1.5 किलो बसते.
1.5 किलो काय करायचं आपल्याला?
आणि 2-4 दिवस खायचे ना. बघ आलं गाडी खाली.
आलं बी? नाही, दुसरंच कोणाची तरी असेल.
मग येतंय ना.
कसल्या मस्त मिरच्या भारी भारी दिसायल्यात, मला तर लईच आवडायल्यात ना त्या. हिरव्या गाराव गच झाडं भरलेत गच.
अरे आवडेल
पोलिसा आणल्या असत्या ह्याच्यामध्ये कार्पामध्ये मी बांधून एवढं एवढं गठुडं.
मालक आलं बघ मालक.
काय मग इकडं बघा की, ह्या कार तुमची टोपी एवढीशी आहे, पण तुमची टोपी एवढीशी आहे, मी ह्या कार्पामध्ये बांधून आणल्या असते एवढ्या एवढ्या.
काय म्हणते? आयला. हा, फोटो काढ, फोटो काढ. हा. एवढे एवढे नाही ग बाबा.
हा का?
मला तुला का
लेकर तापायला लागले, जाऊ का मी बी तापायला?
जा जा.
अहो लय वाजायला लागले थरथडा.
अरे ऊस तोड, गरम होते.
म्या कोयतं बी आणलं नाही, काय नाही, कोयतं बी आणलं नाही म्या, काय नाही.
कोप्यावर ठेवलं का काय?
हो कोप्यावर असते काय, हे तर आणलंय पण
कसला ऊस आहे माहिती नाही.
ऊस भारी आहे. करा बरं एका गाडीचा माल मालक,
हा.
एका गाडीचा माल करा बरं.
हो.
सरजा काय दमला का काय हो? त्याला कालच खाडं दिलं या आणि आज तर लगे दमला बी बसला बी.
रोज करायला लांब यायचे.
पण खावा ना, वैरण खावा आधी आणि पुन्हा बसावा. सकाळ सकाळ कसलं भारी दिसायले हो मला. सकाळ सकाळ कसलं भारी दिसायले. अय संगीत, अय पोरा, दीदीला हाक मार. अरे पाला पाला टाका, पाला टाका. मला बोला येणं गेला आता, लय गार लागायला लागली. अय वागा, अय वागा, अय वागा, अय वागा. वाघ तर बघा ना सगळे झालं मग हो. वाघाच्या बायलीला बरं हो. अय वाघा, काय करायलास तू? अरे हे वाजायले ना, अय हे वाजायले. काय करायलास? गरम करायलास?
पाला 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 पाला.
पाला आणि पाला.
पाला पाला.
बघ, मगापासून झालं मी सांगते, माझे शब्द ऐकू आले नाही.
पाला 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 पाला.
टाका, मी तरी टाकते रे बाबा. धरा, गार झाले मी, सगळा जाळ इजलाय.
पाला पाला.
धर धर, मी टाकते, धर धर ना, मी टाकते, धर धर, मी टाकते.
इकडे येऊ नका, इकडे येऊ नका.
दिदे, चल चला आता, थोडा शेकट आहे बघ. लास्ट लास्ट. अरे कोयते घेऊन पाताला लागली, पातालाच गरम होत आता. अरे इथं इजलं की रे. आव.
बागायतदार काय म्हणलं?
झोपलेलाच होता बागायतदार. अरे लागलं का? दिदे, आय दिदे, तुला ही वाजायला नाही का बाई? गारा कसलं लागायले. कुठली गार तू वाजा. तू नको ताप आता सर. तुला पाला टाकून टाकला नसता.
आहे का ध्यान तापला असला तर तापला.
मग तुला मग बाहेर टाकला असला तर बाहेर ज्याला तू ज्याला म्हणलं होतं आधी टाक म्हणून त्याला. गप सरक.
आहे का ताप तर कोयतं लागेल तुला.
अरे ये शाकडं खायला ये.
बाबा चालले आता शेतात.
अय, या एक शाकडं खायला.
गपकी खावा ना तुला, आहे का?
चला जरा गरम गरम होईल माणूस या. अहो इथं काय चिटक चिटकलाय का काय चिटकलं सगळं हे चिटकलं ना ह्याला कपड्याला घाण चिटकली. चला. बाई नाही येत, बाई येत नाही.
बाय बाय, चल.
तुम्हाला माहिती का, पहिले जाळ करून ताप आली की काय म्हणायचे माहिती का? सासू आणा, चला तुमची सासू आणा. ए, सासू म्हणजे कोण होती? माय होती का? नग नग.
सासू आहे?
हो. नाही, माझी सासू टाकली.
बरं केलं, बरं केलं. ताण गेला मागचा आहे का ना?
तुम्हाला माहीत आहे का हो सांगायला?
माय नाही काय, बिना मायचा जन्मलो काय मी होय?
पण आता सुद्धा नाही असते तर काय टाकले असते मी, तापलेच नसते, जाऊन ऊस तोडायला लागले असते.
आता काय करते, नशिबाच्या पुढं कोण गेलं म्हणे.
आता तुमची माई एकच आहे.
परिस्थिती.
तुमची माई एकच आहे.
परिस्थिती.
माय एकच होती.
ते माम तुमची माय.
हो, मै माय मला एकच.
ऐका की, तुमची माय एकच होती, कुठे माहिती का? तेव्हा कधी बैलगाडीत बसली,
ही काय?
ती बैलगाडीत बसली आहे. तुमची माय बैलगाडीत बसली.
ती माय नाही, माय नाही, ती आजी आहे, इंद्रा माय आहे ती.
आजी आहे काय?
आजी आहे ती.
मायच्या पलीकडे पदवी दिली बा तिला तर.
हं. आजी आहे माझी ती, इंद्रमाय आहे ती.
गेलं म्हणा इंद्राबाईला.
आ इंद्रमाय, चल माय.
सासूबाई, आ सासूबाई, काय आजच सासू गार पडलं का?
आज सासू म्हण.
या जरा चला, 7 वाजत बदबदा ऊस तोडायचा.
आता लयच गार लागायला ना.
लईच गार लागायली, मी आताच गार लागायली ना.
काल नव्हतं, आज हे सक्रातीचा महिना आहे ना.
सक्रातीचा महिना झाला ना, 2-4 दिवस झाले निघून, 8 दिवस.
आता 7:30 वाजले तर 8 आणि 9 2 तासात काय 1.5 तासात माल होणार आहे का?
हं लेकरं माझे बुंगाट तुडी बुंगाट
लेकरं लागले इथंच थोडा थोडा उरायला लेकरू.
पण तुडतेत काय? आता हे बंद करायचं हं? तिकडे चाल नका ना.
बंद करते हे पाला सारा ना बरोबर लय अवघड होईन पुन्हा. हे पळाय जागा राय पुरायची नाही.
कपडे बी पोळतोय बघा, माहिती का?
हा, पळाय जागा पुरायची नाही पळायला.
हं? ती बागादार पुन्हा तोडून गेला, फड पिटून देते की मग त्याचं काम आपल्याला हलकं करायचं.
हो, ऊस त्याचा ऊस.
आ ऊस घेऊन जायचं पुन्हा आपण.
हो,
अरे बघा तुमची सासू आता टाका म्हणते पाला.
हे नको, मला काही गरज नाही. घरी हे इकडून तिकडून तोडून ह्या. अरे माल चला
तुमच्या खांद्यावर पाकोळी बसली आहे.
बसू दे.
मग आली
चला बरं, चला बरं, चला बरं. आली आजी माय, आजी माय.
तोंडाला हात लावून आली बघा, शेंबडे पिंबडे बसून. शेंबडे आण तुझी सासू.
लग्न झालं सासू कुठून आणू?
मग लग्नाच्या आधी सासू आणावं लागत असती, लग्न झाल्यावर सासू नसती आणायची. आण लवकर सासू.
आणा सासू परत झोपू दिलं असतं गप्प सासू तुझं.
झोप द्यायचं होतं, जा झोप जा, पळ जा.
झोप जा.
आपल्याला जायचंच नाही कोपतावर,
काय तू
जायचं
दिवसभर इथंच राहायचं. ऊन पडलं की येऊ नको. आळू का पिळू का?
जा ना सासू.
चला चला चल रे. टाकर कोण टाकतो बोलते पाला
झाला का पाच दे माहिती.
दिदबाई नाही तू जाय आहे त्या, तू तर लय आहेस रे काम चुकार. ए काम चुकार.
पराठक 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 पराठक. टाकतो थांब, उठते ना थांब.
माझ्या अंगावरला तूच ओढलं होतंस ना? तुझ्या अंगावरला उडते का रे मी?
मग ते उठे मला ते ह्याच्यामुळं ताप आहे नाही.
ह्या नाही, ह्या नाही, एका एक खेप टाकर पाल्याची संगीत दिदी नाही टाकीत.
ती काय म्हणजे टाकणार आहे आता ती बाई.
उठ रे,
बारीन तरी उठ तिकडं हो.
टाकणार कुणीतरी.
आपायचं वडील आपलं झालं बरोबर टाक.
आण लवकर लवकर आण, लवकर आण.
ए, येताना मग कोयता आण रे बा.
अरे ह्यो ह्यो संकेत गार नाही लागत पाला ह्यो.
लय भारी बाया पाला घेऊन जा घेऊन जा घेऊन.
चला. अरे त्यांनी कल्टी मारली का?
त्यांना आता इकडे कलटी हाणा, त्याचा टंगडा मोडलं पाहिजे क्लिअर.
तापायचं बरं वाटतंय आणि पाला टाकायचंच नाही वाटतंय, हे का नाही रे?
अरे मी किती तर 10 100दा पाला टाकलाय ना, माझ्या पाल्यावर अजून जाळ आहे. फुक आहे.
ते पाला टाकीत नाही.
टाकलं की टाक.
फुक आता एवढा चान्स आहे बघ, पुन्हा डबल ताप आहे नाही भेटणार. पुन्हा हिवाळा डायरेक्ट पुढच्या वर्षी येणार आहे.
हं. पुढच्या वर्षी नाही, उद्या सकाळला लगेच.
सकरात आली, संपला इशू.
शुक्रात आली की हिवाळा संपतो काय संपतो काय?
असं उलट फिलट होऊन तापायचं, असं उलट फिलट इकडं तिकडं. काय म्हणणार लेकराला माया? लग्नाला आले का माय लेकरू?
उंची मापायली उंची.
बारकूस आहे. दिद्या कोण लग्नाला आलंय का?
मायला म्हातारी सध्या काय लय शब्द कपल म्हणजे. पाला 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 पाला.
हा, नाही येणार.
बास करा रे आता, बास करा आता. बास करा दिदे, नको.
एकदा जाणं म्हणते तेवढं.
नका काय दिदे भाई, आताच म्हणलाय का नाही एकदाच बास.
गार लागायला. बोला ना.
त्याला कोयते घ्यायची आणि जायचं ऊस तोडायला.
कोयते घ्याय गेले की तडकीन वाजतंय आणि.
बरं आण दिदे एकदा पाला, जा जे होईन ते.
नाही बाबा.
आण आण कोयता बी आण आणि पाला बी आण.
मला काय नाही वाटत.
जाय, आणावं लागत असते. तापलं का नाही माणसाला हे करावं लागत असते. जाय जाय आण जाय.
मी काय बघा असं तापते का रे हो तिकडं.
पप्पा कसा ऊस टाकतो बघ, उभाच असा टाकलाय ऊसा.
आता टाकलाय बरोबर, त्यांच्या ध्यानात आलं तशी करते तर. कच्च्या रस्त्याला घालायची, बाप लेकाचं बोलणं चालू आहे.
गार असं बरफ झाली तरी
ते तर काय ते नुसतं पाला बी काढीत नाही, नुसतं शेंडे आणतोय हे करतोय. अय तिथे जाय की आण पाला तर आण, नाही तर काय तर कर.
पप्पा म्हणते ऊसात वजत नाही ते.
हा
जाय कोयतान पळ.
नाही काय.
अबो काय पाय दुखायलाय उजवा, म्हणजे एवढा टाकला.